मुंबईमध्ये विभागीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी विभाग महत्त्वाची बैठक शनिवार दिनांक 28 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 4 वाजता राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश कार्यालय अ/५ बंगाल मंत्रालय समोर महत्त्वाची बैठक बोलवण्यात आली होती. मुंबईमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभागाचा कार्यकर्ता मेळावा घेण्यात येणार आहे. या मेळाव्याचे नियोजन करण्यासाठी तसेच 2024 रोजी होत असलेल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्ष संघटनात्मक बांधणी आढावा घेण्यासाठी ही महत्त्वाची बैठक राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी मुंबई अध्यक्ष सन्माननीय श्री बबनराव मदने साहेब यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. तसेच मुंबईमध्ये ओबीसी विभागाच्या वतीने कार्यकर्ता मेळावा 16 ऑक्टोबर 2024 रोजी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी घेण्याचे सर्वानुमते ठरण्यात आले आहे. या मेळाव्यासाठी कोर कमिटी खालीलप्रमाणे स्थापन करण्यात आली आहे. कार्यक्रमाची कोर कमिटी: प्रताप बंडगर प्रदेश उपाध्यक्ष, स्वामिनीताई चव्हाण मुंबई प्रदेश उपाध्यक्ष, भूषण सुवर्णा सुभाष नागवेकर मुंबई प्रदेश उपाध्यक्ष, समर्थ सरचिटणीस, महेंद्र साळुंके मुंबई प्रदेश सरचिटणीस, कुमाल मल्हर मुंबई प्रदेश सचिव, सोमनाथ सोमे मुंबई प्रदेश सचिव, श्रीकांत मयेकर जिल्हाध्यक्ष दक्षिण मुंबई जिल्हा, लल्लन पाल जिल्हाध्यक्ष दक्षिण मध्य मुंबई जिल्हा, विकास म्हात्रे जिल्हाध्यक्ष उत्तर मध्य मुंबई जिल्हा, रवींद्र गरदेरे जिल्हाध्यक्ष उत्तर पश्चिम जिल्हा, सुरेश बोहत जिल्हाध्यक्ष उत्तर मुंबई जिल्हा, योगेश मांजरेकर जिल्हाध्यक्ष ईशान्य मुंबई जिल्हा, महेश नावी वरळी तालुका अध्यक्ष तालुका प्रतिनिधी म्हणून या बैठकीत मुंबई अध्यक्ष बबनराव मदने साहेब यांनी मुंबई ओबीसी विभागाच्या टीमच्या कामाची प्रशंसा केली आणि हा ओबीसी कार्यकर्ता मेळावा पक्ष स्थापनेपासून मुंबईमध्ये यापूर्वी कधीही झालेला नाही, हे धाडस आपण करीत आहोत. हा मेळावा यशस्वी होण्यासाठी सर्वांना एकत्रित येऊन हा मेळावा यशस्वी होण्यासाठी सर्वांनी मिळून मिसळून प्रयत्न करायचे आहे, अशा प्रकारे मार्गदर्शन केले. या महत्त्वाच्या बैठकीला मुंबई प्रदेश पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष, तालुका प्रमुखांनी उपस्थित होते.